आजचा हा पापड तुम्ही पाहू शकता, दुपटीने हा पापड फुलत असतो. यासाठी आपल्याला खिशी करायची गरज नाही किंवा लाटायचीही गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे आज पापड बनवत आहोत. तांदूळ भिजवायची गरज नाही किंवा दळायचीही गरज नाही. घरची पिठी असो किंवा तांदळाची रेडीमेड असो, अगदी मस्त असे सहज कोणीही करू शकेल. एकदा बनवलेले पापड आपण वर्षभर खाऊ शकतो. जिभेवर टाकताच विरघळणारे असे हे पापड बनवून तयार होतात. नमस्कार, मी उमा, तुमचं उमाज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चला तर या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी येथे मी एक वाटी तांदळाचं पीठ हे घेतलेले आहे. तर हे पीठ मी घरी बनवून घेतलेलं आहे. रेशनचं तांदूळ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि ते सावलीला सुकवून घेतलं, वाळवून घेतलं. त्यानंतर गिरणीतून अगदी बारीक असं हे पीठ दळून आणायचं आहे. आता यामध्ये मी ज्या वाटीने हे तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने मी येथे 2 वाटी पाणी हे या पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेते. चांगलं असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे पापड आहे ना मैत्रिणींनो, अतिशय सोपे आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हे जे पापड आहेत ना, कोठेही न फाटता न चिरता दुपटीने हे पापड फुलत असतात आणि तुम्ही सहजतेने हे पापड बनवू शकता. आता हे पीठ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेले आहे, यामध्ये जरासुद्धा गाठी झालेले नाहीत, म्हणून चांगलं असं मी हे ढवळून घेतले. अशी ही पिठाची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, असंच हे राहू द्यायचं आहे. आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता ज्या वाटीने मी पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने मी पाणी घेत आहे. तर इथे मी टोटल 6 वाट्या हे पाणी टाकून घेते. अगोदर मी पिठामध्ये 2 वाटी ही पाणी टाकून घेतलेले, ते 2 वाटी आता ह्या कढईमध्ये मी 6 वाटी पाणी टाकून घेते, म्हणजे टोटल आपल्याला 8 वाटी पाण्याचे प्रमाण या पिठासाठी परफेक्ट आहे. 6 वाट्या कढईमध्ये पाणी टाकल्यानंतर आपल्याला पाणी हे चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे मी 1 चमच हे टाकून घेते. फार जास्तही मीठ टाकायचं नाही, फार जास्त मीठ टाकल्याने पापड हे खारट होऊ शकतात. कमी मीठ या पापडासाठी देखील चालेल, पण खारट जर झालं तर खाऊशी वाटणार नाही पापड. मीठ 1 चमच टाकल्यानंतर पाव चम्मच मी येथे पापड खार हे टाकून घेतले. हातावर घेऊन पापड खार मी येथे टाकून घेतले, म्हणजे तुमचा अंदाजही परफेक्ट येईल. आता यामध्ये 1 चम्मच हे जिरे टाकून घ्यायचं. जास्तही साहित्य यामध्ये टाकायचं नाही, फक्त 2-3 साहित्यामध्ये हे पापड बनवून तयार होतात. चांगलं असं थोडंसं नॉर्मल गरम झालं तर थोडं थोडं करून यामध्ये गॅस कमी केल्यावर उकळत्या पाण्यामध्ये थोडं थोडं करून हे पीठ, तांदळाचे पिठाचे मिश्रण आपण यामध्ये टाकून घ्यायचं.
आणि दुसऱ्या हाताने हे मिक्स करायचं आहे. रवी घ्या किंवा चम्मच किंवा पळीने तुम्ही हे मिक्स करू शकता. तर उकळत्या पाण्यामध्ये हे मिश्रण टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम हे मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवर हे आपल्याला सतत असं फिरवून घ्यायचं आहे. गाठी यामध्ये होणार नाहीत. साधारण एवढ्या मिश्रणासाठी 5 ते 6 मिनिटाचा हा कालावधी लागतो. तोपर्यंत सतत मी असे हे मिक्स करून घेते. थंड पाण्यामध्ये हे मिक्स करून घेऊ नका. पाणी हे गरम झालं तेव्हाच हे मिश्रण टाकून घ्यायचं. थंड पाण्यामध्ये मी जर हे मिश्रण टाकून घेतले असते तर गाठी हे लगेचच बनले असते. त्यामुळे मी गरम पाणी झाल्यानंतर आणि तुम्हीही गरम पाणी झाल्यानंतर हे मिश्रण यामध्ये टाकायचं आणि सतत हे आपल्याला 5 ते 6 मिनटं असं फिरवून घ्यायचं आहे नॉनस्टॉप. अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घेतलं आणि आता या मिश्रणाला उकळी आलेली आहे. अशी उकळी आली तर गॅसची फ्लेम हे कमी करायचं आणि चांगलं असं हे आपल्याला आता अजून शिजून घ्यायचं आहे.
अजून साधारण 5 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे.
असंच हे मिश्रण ठेवायचं आहे अगदी पातळसर. तर का हे पुढे मी सांगत आहे. चांगलं असं आता आपण हे 5 मिनटं हे मिश्रण शिजवून घेतलेले आहे. पाण्यामध्ये तांदळाचे मिश्रण टाकल्यानंतर 5 मिनटं हे शिजवून घेतले. आता ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर थोडंसं दाटपणा झाल्यानंतर या मिश्रणाला अजून 5 मिनटं आपण हे चांगलं असं शिजून घेतले. म्हणजे टोटल 10 मिनटं आपण कमी गॅसवर चांगलं असं फिरवून घेतलं, शिजवून घेतलेलं आहे. आता हा जो घाटा आहे ना पापड बनवण्यासाठी अगदी योग्य आहे. गॅस बंद करते. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, कारण हे जे पापड आहे ना आपल्याला प्लास्टिक कागदावर करून घ्यायचं आहे आणि प्लास्टिकच्या कागदावरती गरम गरम हे मिश्रण आपल्याला टाकायचं नाही. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं तर पळीच्या साहाय्याने थोडं असं पसरून घ्यायचं. गॅप ठेवून थोडं थोडं टाकून अगदी हलक्या हाताने हे पसरून घ्यायचं आहे. ज्या साईजचे पापड हे तुम्हाला करायचं आहे त्या साईजचे लहान मोठे हे पापड तुम्ही बनवू शकता, मीडियम साईजचे. आता हे पापड आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. मी पूर्ण एक दिवस फॅनखाली हे पापड वाळवून घेते. पूर्ण एक दिवस फॅनखाली हे पापड वाळवल्यानंतर 2 दिवस या पापडांना उलटसुलट करून हे चांगलं असं हे पापड वाळवून घेते. त्यानंतर स्वच्छ डब्यामध्ये हे पापड भरून लागल तसं मी हे पापड तळून घेते.
अशा पद्धतीने तुम्ही पापड हे बनवलात तर तुमची पापड अगदी परफेक्ट होईल. अगदी कमी साहित्यात कमी मेहनतीमध्ये हे पापड बनवून तयार होतात. तर प्लास्टिक कागदावर तेल वगैरे मी काही लावलेलं नव्हतं आणि लावायचं सुद्धाही नाही. हा जो वाळवणीचा पदार्थ आहे हा वर्षभरासाठी आपल्याला ठेवायचा असतो बंद डब्यामध्ये. आणि पापड तळताना आपण जर डबा हा उघडला तर वेगळाच असा वास येतो. म्हणून पापड हे वाळवताना प्लास्टिकच्या कागदावर टाकताना तांदळाचे तयार झालेले हे मिश्रण टाकायचं नाही. प्लास्टिकच्या कागदावर तेल न टाकता आपण हे पापड बनवून घेतलेले आहे. चांगला असा 2 दिवस कडकडीत वाळवलेला आहे. आता आपण थोडेसे पापड तळून घेऊया. पापड हे तळण्याच्या अगोदरची साईज तुम्ही हे पाहू शकता आणि आताचे जे पापड आहे तळण्यानंतर त्याची साईज देखील तुम्ही पाहू शकता. दुपटीने हे पापड तळून असं फुललेलं आहे. तर बनवायला देखील हे पापड अतिशय सोपे आहेत. जर नवीन तुम्ही शिकाऊ असाल तर अगदी सहज हे पापड तुम्ही बनवून तयार करू शकता.
व्हिडिओ हा आवडल्यास एक लाईक जरूर करा. Thank you.